निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हा, श्री स्वामी समर्थ मॅडम.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, तुम्हाला अनुभव सांगायचा होता मॅडम.
हा, सांगा आता सांगू शकता ना?
इतके अनुभव आहेत मॅडम. हा, तुम्हाला व्हॉट्सअपवर मी सांगितलं म्हणजे ते माझ्या मुलीचा इंटरव्ह्यू होता, बॉम्बेला गेलो होतो मॅडम आम्ही.
हा हा हा. हा.
आणि आपल्या स्वामी म्हणजे स्वामी समर्थाच्या कृपेने माझी मुलगी लागली पण S B I P O लागली मॅडम.
अरे वा. वा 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 वा.
हा हो हा हो.
किती छान ताई.
तुमचा आवाज ऐकून तर असं वाटते किती गोड बोलता तुम्ही.
<chuckles>
तुमचे अनुभव ऐकल्याशिवाय मी झोपतच नाही मॅडम.
अरे बापरे. हो का? तुमचा पण आवाज गोड आहे ना ताई.
हो, नाही नाही हो, तर तुमचा अनुभव ऐकत होती तर मी ठरवलं होतं की बा माझ्याजवळ तर एवढे अनुभव आहेत, खूप आहेत, पण मी तुम्हाला तेच सांगते आता कसं वेळही झाला असेल आणि तुम्ही थकल्या पण असाल दिवसभराचे.
किती गोड आहे. <chuckles> हं. <chuckles> हा. नाही नाही, काही नाही, सांगा ना.
हा, तर मग मी महाराजांची म्हणजे मला केंजळे दादांनी सेवा दिली होती मुलीसाठी, तर मग ती सेवा चालू होती माझी.
अच्छा. हा हा हा. हा हा.
हो, तर माझ्या मुलीचा आहे ना तीन वर्षापासून मॅडम म्हणजे एक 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 दोन दोन मार्कांनी जात होता पेपर वगैरे.
हा. अच्छा. हा हा.
हा, तर मग आता मग ती पण सेवा करत होती, गणपतीची सेवा आणि ते आपली हनुमानजीची सेवा अशी चालू केली होती.
हम्म. हा हा.
मग आम्ही तर पहा एवढी कृपा झाली म्हटलं स्वामी समर्थांची की बिलकुल आता रिझल्टच दिला स्वामी समर्थांना.
अच्छा. <chuckles> डायरेक्ट खरंच.
त्याच्या आधी मला आहे ना म्हणजे मी जेव्हा माझ्या मुलीचा इंटरव्ह्यू सुरू होता, पेपर सुरू होता, तेव्हा म्हणजे मला आहे ना मी आपली सप्तशती वाचतच होती, घरी असो कुठेही असो.
हा. अरे वा.
हो, म्हणजे घरी जर तिने मला म्हटलं मम्मी तीन ते सहा तू माझा, मग तेव्हा आपला आपण आपले दिवा लावायचा आणि अगरबत्ती लावायची आणि सप्तशतीची <laughs> असं सुरू होतं मग माझं.
हा. अरे वा. बघा.
तर मग त्या दिवशी मग मी आहे ना बॉम्बेला, आम्ही बॉम्बेला गेलो तिचा इंटरव्ह्यू असल्यामुळे.
हा.
तर मग हो, तर मग तिथे कारमध्ये मग मी म्हटलं आता म्हटलं मग मी असं थोडं गो गोमित्र होतं माझ्याजवळ, मी असं आजूबाजून टाकलं कारमध्ये आणि मग मी तिथेच मग सुरू केली सप्तशती.
अरे बापरे. हा. हं. हं. हां, हां.
असं पान उघडलं ताई आणि अगदी म्हणजे ती इंटरव्ह्यूला गेली, जाणार होती तेवढ्यात, म्हणजे असं पान उघडलं, माझं पहिलं पान झालं, पाठविधी जसा सुरू झाला ना ताई तसं बिलकुल अष्टगंध दिसलं मला.
हां. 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 हां, हां. अरे वाह!
तो पहिला इशारा मला स्वामी समर्थांचा, म्हणजे त्यांनी मला अनुभव दिला की बा तुझ्या मुलीची सुरुवात चांगली आहे.
दे बघा. अनुभव दिला हो.
मग मी तिला मग तिच्या डोक्याला अष्टगंध लावलं ताई ते.
हो, खरंच. हं.
आणि मग आहे ना, हां हॅलो, हां ऐकत आहे ना?
हं. हो, हो, बोला ना.
हो हो हां हां हां.
ऐकते ना ताई. हां.
तर मग तिला अष्टगंध लावला आणि मग तिच्यासोबत ते स्वामी समर्थांचा मी फोटो दिला. म्हटलं जा म्हटलं माझ्या मुलीसोबत, तर तिचंही सिलेक्शन झालं.
हां. <laughs>
आणि त्याच्यानंतर मग सांगते मॅडम, म्हणजे आता मुलीचं तर झालंच झालं, पण याच्या आधी माझा मुलगा छोटा असून मुलीपेक्षा दोन वर्षांनी लहान असून तो पण लागला जॉबवर.
हां. हां. अरे बापरे!
हो, तोही अनुभव सांगायचा होता म्हणजे मला.
किती सुंदर. तो कशात लागला?
<laughs> तो म्हणजे H S C S H S C B bank आहे, जागतिक बँक आहे बँगलोरची.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हो.
त्याच्यात लागला?
हम्म, त्याच्यात हो त्याच्यात लागणार आहे.
अरे वाह!
आणि तो पण इतका म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या आई वडील बहीण भाऊ आम्ही सगळे स्वामी सेवेकरी आहो.
कमाल, कमाल. हं.
<laughs> हो हो.
वाह! खूप छान ताई.
तर माझी आई पण म्हणजे माझ्या म्हणजे माझं माहेर अकोट आहे.
हं, हं.
तुम्ही अकोल्याचं आहे काय मॅडम?
नाही, मी इथे कल्याणला असते.
नाही काय?
हां, मुंबईत.
हो काय? नाही, तुमचं माहेर कोणतं गाव आहे?
माहेर तसं माझं बालपण सगळं मुंबईतच ताई. पण जर माहेरचं गाव म्हटलं तर मालेगावकडे.
हां. हं. हो काय?
नाशिक मालेगाव हां.
हं, हं. हो हो नाशिक हो.
आणि सासर जळगाव चाळीसगाव आहे.
हं.
हं.
हो काय? हं, हं.
हं, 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 हं.
मग आता कल्याणला हे झालं प्रॉपर.
हो, वडील इकडेच होते नोकरीला वगैरे.
हां.
त्यामुळे आम्ही सगळे इथेच सेटल आहोत भावंड.
हं, हं. हो काय?
हां, हां.
हां, तर मग हे अकोला जिल्ह्यात येते अकोटगाव, तिथे म्हणजे माझ्या आई बाबाच्या घराजवळच स्वामी समर्थांचं खूप छान केंद्र आहे.
वाह!
तिथूनच आम्ही म्हणजे लहानपणापासूनच आमच्यावरती स्वामी समर्थांचेच म्हणजे संस्कार आहेत, बालसंस्कार शिबिरमध्ये वगैरे होम आपलं म्हणजे कोणता कार्यक्रम असला तर आम्हाला आई वगैरे न्यायची.
हां. संस्कार. वाह, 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 वाह!
तर मग असं म्हणजे आम्ही बालपणापासूनच वाढलेलो आहोत त्या का म्हणजे मंदिरात.
हां. अरे वाह, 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 वाह! खरंच.
मंदिराच्या अगदी जवळच माझ्या आईचं घर आहे.
किती मस्त ताई.
हो.
भाग्य लागतं हो ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पण.
तर मग हो, पण आता माझी आई आहे ना एक्सपायर झाली ताई.
अच्छा.
हो. आणि आईचाही असा अनुभव आहे, म्हणजे जेव्हा महाराजांची अशी पालखी निघत होती ना तेव्हा माझ्या आईच्या घराजवळ पालखी थांबली होती म्हटलं ताई.
हं, हं. हां, हां. बापरे! बघा.
म्हणजे हा एक्सपायर झाल्यानंतरही.
अय्या!
हो.
बापरे!
आणि ते तो एक अनुभव आणि माझ्या मुलाचा अनुभव सांगते. पण माझा मुलगा आहे ना एम बी ए करायसाठी पुण्याला होता ताई.
हं.
हां, तर त्या कॉलेजमध्ये होता.
अच्छा. हां.
तर मग मी जेव्हा माझा मुलगा ना कधीच कुठंच बाहेर गेला नाही, म्हणजे दहावी बारावी कुठंच कधीच त्यांनी इथंच केलं.
हां. बरोबर, बरोबर. हां.
हां, तर मग मलाही असं म्हणजे वाटते ना आपल्याला मुलं बाहेर गावी जातात बा, कोणीतरी सोबत पाहिजे.
हां. हो.
तर मी म्हटलं होतं स्वामी समर्थ महाराज तुम्ही याच्यासोबत जा बा माझ्या मुलासोबत, मी असं म्हटलं.
बरोबर. जा. हां.
तर खरोखर माझे म्हणजे माझ्या मुलाचे दोन वर्ष म्हणजे असे काढले स्वामी समर्थ महाराजांनी.
हां.
म्हणजे कसं आपा त्याची रूम झाडायला यायचा ना ते म्हणजे तिकडचे होते ते पुण्याला कुठले तरी कोणत्या गावचे होते, ते म्हणायचे माझ्या मुलाला उठला की स्वामी समर्थ उठ ना बेटा.
हां, हां. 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 हां, हां.
हा आणि लागे मग कोणी समजा तो टिपिंगवाला आला की तोही म्हणायचा स्वामी समर्थ बेटा उठ ना, हे घे तुझा टिपिंग.
हां. हं. अरे वाह!
असं म्हणजे सगळे त्या कॉलेजमध्ये एन I B M मध्ये पण सर त्याला सगळे स्वामी समर्थच भक्त भेटले.
अरे वाह! वाह! अरे वाह! किती छान ताई, किती बरं वाटतं असं सांगा.
हो, मग मला तो फोन करून सांगायचा. हो, तर म्हणे मम्मी म्हणे कोणी आलं की म्हणतात म्हणे त्याचे जे सर होते मुख्य प्रिन्सिपॉल सर वगैरे ते त्याला स्वामी समर्थ स्वामी समर्थच म्हणायचे.
हां. हां. अरे वाह!
हो, म्हणजे त्यांचा असं जपच सुरू राहायचा कुठेही गेला तर.
वाह!
एन I बी एम मधून त्यांनी एम बी ए केला आणि नंतर मग त्यालाही पण असं म्हणजे जॉब लागला.
वाह, वाह, वाह! वाह, वाह, वाह! छानच लागला.
आम्ही प्रॉपर अमरावतीला राहते ताई.
हां, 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 हां.
हम्म. हो, मी तर माझं नाव तुम्हाला माहीत झालं असेल.
हो, बोलल्यावरनं कळलं मला.
हो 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 सौ कल्पना हो हो सौ कल्पना रामदास बावणे नाव आहे माझं.
आणि नाव सांगू शकता का? हां, हां, हां.
आणि अमरावतीला राहते ना आता. इथे की नाही आमच्या बुधवारामध्ये स्वामी समर्थ महाराज म्हणजे वास्तव्य होतं स्वामी समर्थांचं.
हं, हं. ओह! अच्छा.
हो हो, बुधवारा म्हणून आहे, अंबादेवी आहे ना त्या रोडने.
हं, हं. हां, हां, हां.
हा, तर तिथे आम्ही बरंच वेळा जात असतो म्हणजे दर्शनाला गुरुवारी वगैरे.
अच्छा. ओह!
असं साधेच आहे ते, साधंच आहे घर, लाकडी लाकडी घर आहे असं धाब्यासारखं.
हां, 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 हां. बापरे!
हो, तिथे स्वामी समर्थांचं वास्तव्य होतं. म्हणजे आता आहेत ते सांगतात तिथले महाराज.
हो, बरोबर, बरोबर.
हो हो, तर मग <laughs> हो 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 ठीक आहे.
हं, मी शेअर करते हां ताई. हां. श्री स्वामी समर्थ.
हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.